पूर्ण माहिती या ठिकाणी बी बियाणं आहे त्याची कशी.
मीठ लागतंय काय?
कोणती कोणती भाजी आहे?
चिकन.
तर आम्ही अंकुर सीड्स या ठिकाणी आलो आहे. आमदार राहुल दादा कुल यांनी जेवणाची व्यवस्था सर्व पत्रकारांची व्यवस्थित केलेली आहे.
पापडला जल्दी.
तर या ठिकाणी कोबी, बटाटा, हे जी कशाची भाजी आहे?
रोटी. चवळी शेंग.
चवळी शेंग. हे डाळ, राईस, हे काय?
डाळ. रसगुल्ला.
रसगुल्ला, हे दही. हे पूर्ण टेबल हा व्हेज पत्रकारांसाठी केलेला आहे, पूर्ण व्हेज. आणि त्या ठिकाणी नॉनव्हेज देखील केलेला आहे. तर या ठिकाणी सचिन हा चिकन खातोय, चेहरा बघायचा. <laughs> अंडी पण आहे.
मीठ लागतंय काय?
कोणती कोणती भाजी आहे?
चिकन, अंडी.
अजून चपाती.
अंडा कढी, मालवणी चिकन.
कोण काय काय?
चिकन कढी, अंडा करी.
कशी जेवणाची व्यवस्था?
नाथुरा.
या ठिकाणी अंकुर सीड्स म्हणून नागपूरमध्ये या ठिकाणी इथे बियाणं तयार केलं जातं. तयार केल्यानंतर याच ठिकाणी ते लावलं जातं. त्याचा
आणि डॉक्टर निकम काम करतात. आमचे कॉटन पीटर आहेत, डॉक्टर साहेब आमचे प्रेसिडेंट आहेत आणि मी मनोज पलक या कंपनीमध्ये GM manager म्हणून, जनरल मॅनेजर म्हणून काम करतो. तर ह्या लॅबोरेटरीबद्दल आता दोन भागामध्ये आपण होऊ शकतो. दोन भागात टिश्यू कल्चर आणि मोलिक्युलर बायोलॉजी.
वर पाठवून देतो सर.
फर्स्ट फ्लोअर तेवढाच टाइम लागेल आपल्याला, सेमच टाइम लागेल. हां, फक्त आपण वरून खाली येऊ आणि एक बॅच खालून वर जाईल.
ओके ओके
चला, मग तुम्ही वरची बॅच खाली करा, खालची बॅच खाली करा. 12-12 झाले.
पाण्याची एक ग्लास भर असते.
पूर्ण माहिती या ठिकाणी बी बियाणं आहे त्याची कशी निर्मिती केली जाते, जशी मानवाचं हॉस्पिटलमध्ये जसं देखभाल केली जाते आजारी पडल्यानंतर, त्याच पद्धतीने वनस्पतीचं देखील या ठिकाणी निरीक्षण केलं जातं. या ठिकाणी पॅथॉलॉजी देखील आहे आणि जशा पद्धतीने मानवाची काळजी घेतली जाते त्याच पद्धतीने वनस्पतीचे देखील या ठिकाणी निरीक्षण करून, ऑब्झर्वेशन करून या ठिकाणी बाहेर शेतीमध्ये त्याचं उत्पादन केलं जातं. त्याच्यानंतर त्याचा अभ्यास करून बाहेर ते दिलं जातं. हा या ठिकाणी जे काही सर्स होते, जे काही सायंटिस्ट होते, त्यांनी आपल्याला या ठिकाणी पुरेपूर अप्रतिम माहिती देखील देण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
आज तुम्ही ज्या सेंटरला आलात त्याला आम्ही अंकुर ब्रीडिंग सपोर्ट सेंटर म्हणतो. तर जे काही शेतावर रिसर्च चालतं त्याला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन अजून चांगल्या प्रकारे स्पीड आणि प्रिसिजन कसं वाढवू शकतो त्याच्यासाठी काम करतो. कपाशी हे मेजर आहे, त्याच्यानंतर तूर, आपला गहू, पॅडी आणि व्हेजिटेबल, त्याच्यामध्ये मिरची आहे, टोमॅटो आहे, वांगी आहे, त्या सगळ्या वाणांवर आपण काम करत असतो. ठीक आहे, आता आपण एक एक लॅबोरेटरी बघूया. याला आपण मॉलिक्युलर बायोलॉजी लॅब म्हणतो. आता DNA fingerprinting हा वर्ड आपण ऐकलेला असणार, ठीक आहे. तर जसं DNA fingerprinting माणसाचं होतं तसं झाडांचं पण होतं. ते DNA फिंगरप्रिंटिंगचं काम इथं करत असतो आम्ही. त्याचा मागचा उद्देश हा असतो की जेव्हा कुठलीही हायब्रिड किंवा व्हेरायटी आम्हाला विकायची असते तर त्याच्या आधी त्याची प्युरिटी टेस्ट करावं लागतं आणि ते करायला शेतात जाऊन त्याची प्युरिटी बघतो आपण. त्याला साधारणतः 2 ते 3 महिने वेळ लागतो. हेच आता DNA चाचणीद्वारे त्याची अजून उच्चतम 10 ते 15 दिवसात होतो आणि त्याची प्युरिटी जास्त राहते.
लगेच इन्स्टंटमध्ये लवकर.
हा एक भाग म्हणजे त्याला आपण हायब्रिड विकण्याच्या आधी त्याची 99% प्युरिटी वर असलेले लॉटच आपण पास करून ते मार्केटला जातात. दुसरी गोष्ट, जसं आपलं ब्लड सॅम्पल कुठल्याही लॅबोरेटरीला आपण पाठवतो आणि आपल्याला माहीत होते कुठला रोग झाला आहे, काय झाला आहे, त्याचं निदान होतं. तसंच इथं जे शेतावरचे हजारो सॅम्पल इथं येतात त्यांना प्रोसेस करून आपण त्याच्यात कोणते चांगले गुणधर्म असलेले झाडं आहेत हे जीनचं टेस्टिंग करून सांगतो. ठीक आहे, म्हणजे त्यांनी 1000 झाडं पाठवले तर त्याच्यापैकी हे 100 झाडं ते चांगले गुणधर्म कॅरी करतात आणि तेच मग तो पुढे नेतो. त्याच्यामध्ये त्याचं 1000 झाडांचं ऑब्झर्वेशन घेण्याचं काम पण कमी होतं आणि प्रिसाईज आपण जातो. ठीक आहे, आणि एखादी व्हेरायटी आहे जी खूपच चांगली आहे पण एखादा दुर्गुण आहे त्याच्यात, तर तो दूर करण्यासाठी सुद्धा DNA चाचणीद्वारे आपण ते दूर करू शकतो. एखाद्या दुसऱ्या व्हेरायटीतून तो जीन त्याच्यामध्ये आपण इंट्रोग्रेस करतो. तर अशा प्रकारचं काम इथं केलं जातं. त्याच्यानंतर आता एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स पण तुम्ही बघितलं आहे, ऐकलो आहे आपण, ठीक आहे. तर ते सायन्ससुद्धा आपण आता ॲग्रिकल्चरमध्ये आणून फक्त 2 पॅरेंट्सचं DNA चाचणी करून त्यांचं क्रॉस केल्यावर त्याचं हायब्रिड कसं येईल हे सुद्धा आम्ही कम्प्युटरवरच आज बघतोय. आणि त्याच्यानंतर जे साधारणतः माझ्याकडे 100 पॅरेंट असतील तर 100 × 100 10,000 हायब्रिड्स बनतात. एक व्यक्ती 10,000 हायब्रिड बनवून टेस्ट नाही करू शकत, पण मी AIमध्ये सिम्युलेट करू शकतो ते, आणि त्या 10,000 पैकी हे 10 बेस्ट हायब्रिड येतात वर हे सांगितल्यावर तेवढेच आपण घेऊ शकतो.
AI मध्ये ते AI मध्ये शक्य होतं.
अशा प्रकारचं काम हे या लॅबोरेटरीमध्ये होत आहे. आता तुम्ही इथे जे बघताय हे PCR machines आहेत, ठीक आहे, ज्याच्या जसं आपलं RT-PCR test होते तशा प्रकारचे टेस्टिंग या झाडांच्या DNA होतं. PCR झाल्यानंतर ते जे 2 मशीन दिसतात तिथे त्याच्यावर त्याचं रिडिंग केलं जातं.
सोनकिड्यांचं असं आहे की ज्या वेळेला हार्वेस्टिंगच्या वेळेला जर का मॉइश्चर थोडं जास्त राहिला तर मात्र सोनकिड्यांची संख्या वाढते.
आता शेतकरी काय करतात, सुकूनच करतात, मॉइश्चरायझरचा विषय
उन्हाळ्यातच करतो म्हणजे ते पंजाब मशीन फेमस आहे.
सर, आमच्याकडे साधारणतः
हां, मार्च एप्रिल.
किंवा मे एप्रिल
एप्रिलनंतर.
ते जे काम झालं ते या सगळ्या या कम्प्युटरवरच करतो.
मॉनिटराईज केलं जातं.
जे PCR machine तुम्हाला दाखवले, त्या PCR मध्ये हे अशा प्लेट जातात. ठीक आहे. या प्लेटमध्ये 384 सॅम्पल असतात. प्रत्येक याच्यात एक DNA जात असतो. ठीक आहे. हे मॅन्युअली करणं इम्पॉसिबल आहे. त्याच्यामुळे या ज्या दोन मशीन बघताय, तिथं त्या मशीनमध्ये ऑटोमॅटिकली ते लिक्विड हां त्याच्यात टाकलं जातं.
वरूनच त्या सर्क्युलेट होतं.
ते प्रोग्राम त्याला फिक्स करून दिलेले आहेत आम्ही. ठीक आहे. ऑपरेटर ते चेंज करू शकत नाही.
तेवढ्या स्पॉटमध्ये बरोबर तेवढं बियाणे
तेवढ्या स्पॉटमध्ये एक सुईच्या टोका एवढा ड्रॉपलेट त्याच्यामध्ये जातो.
म्हणजे असं मॅन्युअली सिस्टम आहे.
मुश्किल आहे. ठीक आहे. तर हे सगळं आता दोन मशीन बघताय तुम्ही, त्या दोन मशीनवर ते ऑटोमॅटेड होतं. बेसिक साधारणतः 5000 रोजचे सॅम्पल इथं प्रोसेस करतो. आता तर इथं आपण कमर्शियल टिश्यू कल्चर काही करत नाही. ठीक आहे. हे फक्त R&D purpose. आम्ही झाडांचे जे परागकण असतात, त्या परागकणापासून नवीन झाड तयार करणे, जे नॉर्मली एक व्हेरायटी किंवा हा पॅरेंट बनवायला क्लासिकल पद्धतीनं 6-6 वर्ष लागायचे, ते या प्रोसेसमध्ये 2 वर्षात होत आहे. ठीक आहे. आता इथं तुम्ही मिरचीचे झाडं बघू शकता ट्यूबमधले. एकदा ते झाडं तयार झाले की ते पॉटमध्ये ठेवतात त्यांना. हे खाली बघतात ट्यूबमध्ये आणि हे ग्रीन हाऊसला कनेक्टेड आहे मागे.
हो, ट्यूब.
तर त्यांना ग्रीन हाऊसमध्ये ठेवून काही दिवस ठेवलं जातं आणि मग नंतर शेतावर ट्रान्सफर केलं जातं.
हा, त्यांचं ते
त्याला अन्न वगैरे कसं मिळतं?
तेच चाललं.
खाली दिसते तुम्हाला जेलीसारखं, त्या जेलीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य टाकलेले असतात. त्या सूक्ष्म अन्नद्रव्याद्वारे त्यांना पाहिजे तेवढे मिळतात.
जेवढे घटक पाहिजे तेवढे ते घेतात.
Without soil.
आणि हे वरून आपण जे पॅक केलं त्याचं रिझन काय?
ते कसं असतं, ट्यूबमध्ये असल्यावर त्यांना ह्युमिडिटी पाहिजे असते, तर ते ह्युमिडिटी मेंटेन करायसाठी ते वरून पॉलिथिन.
हवा.
पूर्ण फक्त कॉटन आहे पॅकिंग केलं की त्याच्या आत काही तुम्ही स्टफ केलं काय?
नाही, हे कॉटन प्लग म्हणताय का?
हो.
हां, ते कॉटन प्लग ते कुठलेही कंटॅमिनेशन होऊ नये म्हणून.
कंटॅमिनेशन होऊ नये म्हणून, बाहेरचं बॅक्टेरिया
बाहेरचं काय त्याला?
फक्त तो कॉटनच आहे ना, त्याच्या
जाऊ नये
कॉटनच आहे, कॉटन.
आत काही स्टफिंग नाही आहे
त्याच्यात स्टफिंग नाही, कॉटनच फक्त बॉईल करून ऑटोक्लेव केलं जातं.
आणि रूटचे आणि वरचे स्टेमचे मीडिया पण वेगवेगळे असतात.
कोणत्या नंबर टाकला बारकोड
आधी रूट तयार करायचं, नंतर पोर्शन तयार करायचं लीफ.
मध्ये होतं. आता जे ज्या लेडीज बघतायत तुम्ही, ठीक आहे, तर या जे जाळी आहे आतमध्ये, त्या
हां हां.
बीन्स आहेत, पासून कॉटन, त्याच्यानंतर पॅडी म्हणजे धान, त्याच्यानंतर धान म्हणजे आपले राईस राईस
जाळीतून अँटीबॅक्टेरियल हवा पास होत राहते. त्याच्यामुळे तो जो प्लॅटफॉर्म आहे हा पूर्ण स्टराईल म्हणजे स्टरलाइज झालेला आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे ते सगळं कल्चरचं काम त्या क्लीन हवेतच करावं लागतं, नाही तर मग कंटॅमिनेशन येतं.
हे इकडं लोकल आहे.
निर्जंतुक
हां, मायक्रोबायोलॉजी.
बॅक्टेरिया सुद्धा
म्हणजे जे रिक्रुटमेंट केले सगळे
हे जे आहे आता इथं जस्ट टाकून त्याचं पानं येणं सुरू झालं आहे. ठीक आहे.
हे टिश्यू का सीड आहे ते?
नाही, याच्यात परागकण टाकतात. परागकण टाकल्यावर असं बनतं ते. हां, फर्टिलायझेशन इथं होणार नाही.
फर्टिलायझेशन.
कसं असतं, मेल रिप्रोडक्टिव्ह बीज आणि फिमेल
बीज
मोस्टली छोटे छोटे छत्री घेऊन येतात ते उन्हाळ्यात.
त्यांचं मिलन झाल्यावर, ठीक आहे, आणि या प्रत्येक दाण्यापासून मग एक झाड बनतं.
म्हणजे
प्लेट काढून ट्यूबमध्ये टाकायचं नाही.
पॅथॉलॉजीमध्ये सगळं रोगांचा अभ्यास केला जातो.
निदान केलं.
ठीक आहे. झाडावर येणारा रोग, त्याचा कोणता बॅक्टेरिया आहे, व्हायरस आहे, ते सगळं परीक्षण इथं केलं जातं.
आता हे बदलत्या वातावरणात पण व्हायरस होतो.
हो, दिल्लीमध्ये आता इतका व्हायरस झाला आहे की कल्टिवेशन सुद्धा करणं अवघड झालं आहे.
कशाबद्दल
मलाही वाचायला लागेल.
रिसर्च लॅब सगळं.
ही फायबर टेस्टिंग लॅबोरेटरी आहे, ठीक आहे. तर जे कपाशीचं जे फायबर क्वालिटीज आहेत
तंतूचे सगळे गुणधर्म इथे अनालाइज केले जातात.
केल्या जातात.
दरवर्षी जवळपास आम्ही 50,000 सॅम्पल अनालाइज करतो.
तर जसं जे कुकिंग क्वालिटी असते, तांदूळ कसा होतो, चिकट होतोय, कुडकुडा होतोय, गव्हाची चपाती मेकिंग क्वालिटी किंवा मिरचीच्या पावडरचा कलर, तिखटपणा, हे सगळं टेस्टिंगचं काम इथं केलं जातं.
फक्त टेस्टिंग ना
आणि ते सीओरचा गहू आणि तुमचं काय?
आपलं केदार आहे चांगलाच आहे क्वालिटी.
MP
आपण इथं पूर्ण चपाती बनवून
सर, आपल्यात सगळ्यात चांगलं कुठलं क्वालिटी खायला?
सीओर, सॉरी,
गहू, गहू केदार.
सध्या केदार चांगला आहे.
अंकुर केदार.
आता आपण नवीन लॉन्च केला
केदारचं आहे का उत्पादन पण?
गहू आहे.
केदार आहे, तुम्हाला कमी पाण्याचा पाहिजे असेल.
आपल्याकडे उत्पादन गोल्ड 23, गोल्ड 23 आहे ना केदार, केदार अंकुर.
जसं पॅथॉलॉजी सांगितलं तसं इथं कीटकशास्त्रावर अभ्यास होतो. किडी येतात झाडांवर,
हां.
त्याचा अभ्यास आपण इथे करतो.